आज सगळ्यांनाच 2 आठवडे झालं उत्सुकता होती की फॉर्च्युनरचं मैदान कोण मारणार, कोण येणार फॉर्च्युनर घरी. तर आज टाईम झाला 11:30. सकाळी 8 वाजता गट सुटले. आदतचे सुटले 55 आणि दुसऱ्याचे सुटले 55. भरपूर गाड्या पळाल्या, असे मिळून 110 गट झाले. 1200 गाड्या पळाल्या आज. आणि त्यात आज फायनलचा फेरा आत्ता 11:30 वाजता सुटला आणि फायनलचा मानकरी झाला कोण, सगळ्यांच्याच मनात प्रश्न होता. मोठमोठी नावं होती आणि फायनलला पण तसेच मोठमोठ्या गाड्या होत्या. बकासूर, गोटचा सर्जा, राजा, छत्रपती संभाजीनगरचा लखन, तसेच रॉकी, भरपूर मोठमोठे नंदी होते. उर्मिलताईंचा राजा, अशा भरपूर मोठमोठ्या नंदीमधून आत्ता 11:30 वाजता जो फायनलचा फेरा झाला त्यात फायनलचा मानकरी झाला 1 नंबर सुट्टा निकाल घेऊन छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, डबल हिंद केसरी लखन आणि त्यासोबतच पळाला सर्जा उर्फ रॉकी. माननीय सभापती श्री सर्जेराव पाटील चव्हाण, मनोहर पाटील चव्हाण आणि स्वरा विकास गायकवाड, राजमाता ग्रुप करोडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा ट्रिपल हिंद केसरी लखन. लखन आज फॉर्च्युनरचा मानकरी झालेला आहे. सगळ्यांनी जे तर्कवितर्क मांडले त्या सगळ्यांना जुगारून परत एकदा छत्रपती संभाजीनगरच्या लखनने आपलं नाव वरवर उंचीवर ठेवलेलं आहे. तसेच दुसरे तिसरे नंबर असे अजून नंबर यायचे बाकी राहिलेत. सगळ्यांनी बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा पळ कसा होता. गटापासून ते गटाला पण खूप स्पीड लागलं, सेमीला पण खूप स्पीड लागलं आणि आता फायनलचा फेरा एवढ्या अंधारात झाला 11:30 वाजता, विद्युत रोषणाई होती तरी पण एवढं स्पीड लागलं गाडीला की सगळ्यांनी बघितलंच. आणि सुट्टा निकाल घेत छत्रपती संभाजीनगरच्या लखनने 1 नंबरची फॉर्च्युनरचा मान मिळवला आणि फॉर्च्युनर ही गेली छत्रपती संभाजीनगरला. तर तुम्हाला काय वाटतंय, कशा प्रकारे लखनचा पळ होता हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.